खरं तर भुजबळ साहेबांना आणि पडळकर साहेबांना का डावललं या प्रश्नाचं उत्तर महाराष्ट्रातल्या ओबीसींना हवंय. मला वाटतंय अजितदादा पवारांनी कोणत्या आकसापोटी माननीय भुजबळ साहेबांना मंत्रिमंडळातून डावललं का? मग अडीच वर्षाचा मंत्र्यांचा कालावधी ते स्वतःच्या बाबतीमध्ये सुद्धा लावणार आहेत का? अडीच वर्ष उपमुख्यमंत्रीपद स्वतःला आणि उरलेलं अडीच वर्ष उपमुख्यमंत्रीपद भुजबळ साहेबांना देणार आहेत का? आणि तसं असेल तर जनतेला येऊन त्यांनी पुढे येऊन सांगावं अजितदादांनी की आमच्यापेक्षा ज्येष्ठ असणारे नेते भुजबळ साहेब, ओबीसींचा आवाज असणारे नेते, त्यांना आम्ही अडीच वर्षाचं उपमुख्यमंत्रीपद देत आहोत, अशा पद्धतीचं येऊन त्यांनी जाहीर करावं. अन्यथा ओबीसीनी जे काही एक निर्णायक मतदान या महायुतीच्या बाजूला उभं केलेलं आहे त्या मतदानाचा, त्या मताचा हा अपमान आहे असा समज आज ओबीसीच्या तरुणामध्ये झालेला आहे.
ओबीसीचं नेतृत्व क- केलं गेलं अ, आंदोलनांच्या वेळी आणि म्हणून फक्त जातीचं राजकारण केलं जातं म्हणून डावललं जातं.
निश्चित बघा, मारकडवाडीला पडळकर गेले आणि आंतरवली सराटी होण्यापासून ती मारकडवाडी वाचवली आणि त्याचं फळ म्हणून जर त्यांना मंत्रिमंडळातून डावलण्यात येत असेल तर मला वाटतंय हा ओबीसीच्या नेत्यांवरती, ओबीसीच्या प्रश्नावर आवाज उठवणाऱ्या माणसावरती हा अन्याय आहे आणि याचं प्रत्यंतर मग येऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये आहेच.